नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी पेन्शन योजना किंवा असे त्यांना ही असंघटित लोक आहेत आणि असंघटित लोकांना संघटित करून त्यांना कायदेशीर मार्गानं न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण सतत पाठपुरावा केलेला आहे. आणि शासनानं आता धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी निर्माण केलेलं आहे आणि आता त्याच्यावरती कार्यवाही चालू झालेली आहे. चर्चगेटला मुख्य कार्यालयासाठी LIC बिल्डिंगमध्ये मुख्य कार्यालयासाठी जागा मिळालेली आहे आणि आता ती PWD ते जागेची साफसफाई, स्वच्छता आणि ऑफिस काम होईल. आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना आज पत्र दिलेलं आहे की 15 ऑगस्टपासून ह्या कार्यालयाचं कामकाज चालू करा, मुख्य कार्यालयाचं. आणि बाकी मग मुख्य कार्यालय चालू झालं की 30 दिवसाच्या आत राज्यातील प्रत्येक RTOमध्ये कार्यालय हे चालू करा की जेणेकरून एक 13 योजनेतून रिक्षा चालकांना थोडा दिलासा मिळेल. काही ज्यांची वय 60 वर्ष आहेत त्यांना काहीतरी प्रत्येक महिन्याला काहीतरी मानधन मिळू शकतं, स्वनिधी मिळू शकतो. त्यांना काही चष्म्याचं जसं जसं वय होईल तसं काहीतरी त्यांना चष्मे मिळू शकतील किंवा त्यांना वैद्यकीय खर्च काय मिळू शकेल किंवा त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी थोडंफार काय अर्थसहाय्य मिळू शकेल, त्यांच्या मुलांच्या विवाहाप्रसंगी त्यांना काहीतरी थोडं त्या मंडळाच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळू शकेल किंवा तुम्हाला त्या रिक्षा चालक अपघात झाला तर त्याला काय एक भरीव निधी मिळू शकतो. म्हणजे ह्या अशा गोष्टीतून ह्या मंडळाच्या माध्यमातून फायदा होणार आहे. परंतु हे मंडळाचा फायदा कुणाला मिळेल की मंडळाचा जो सभासद होईल आणि त्यांना प्रत्येक वर्षाला वार्षिक फी भरावी लागणार आहे. म्हणजे 500 रुपये ही वार्षिक फी आहे, प्रत्येकानं भरावी लागेल. पण एकदा जर मंडळाचा सभासद तो झाला, नामनिर्देशन झालं, तर त्यानं पुन्हा कुठंही एखाद्या कुठल्याही संस्थेशी वगैरे त्याला सभासदत्व घेता येणार नाही. आणि जे सभासद राहतील त्यांनाच ह्या योजनेचा फायदा मिळणार आहे. ह्याच्यातून रिक्षा टॅक्सीवाल्यांना न्याय मिळेल आणि लवकरच हे कल्याणकारी मंडळाचं मुख्य कार्यालय चालू करा की आता जागा मिळालेली आहे, प्रक्रिया झालेली आहेत, मंडळाच्या राज्यस्तरीय समितीच्या दोन बैठकी बी झालेल्या आहेत आणि तशी LIC building Churchgate स्टेशनच्या समोर त्यातली जागा मुख्य कार्यालयासाठी मिळालेली आहे. आता लवकरात लवकर त्याचंही करा. तसं मंडळाने PWDला पत्र बी दिलेलं आहे.